नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढे काही युजफुल कंटेंट बनवलेले आहे तुम्हाला मी ती वन बाय वन दाखवणार आहे. सगळे मी इथे घेऊन बसलेले आहे. तर त्यांची सर्वांची कटिंग आणि स्टिचिंग मी या अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. पण ज्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत, म्हणजे आपल्या नवीन YouTubeच्या फॅमिली मेंबर झालेल्या आहेत varshafashionच्या, तर त्या ताईंसाठी मी या अगोदरचे usefullvideo म्हणजे जे काही मी बनवलेले आहे ते दाखवत आहे. ठीक आहे. तर बघा, ही एका साडीच्या लेस पासून बनवलेली आहे, म्हणजे जुन्या साडीचा लेसचा रियूज करून, आणि खूप सुंदर अशी ही पर्स बनवून तयार झाली आहे. आणि यामध्ये आपले टोटल असे थ्री पॉकेट्स असणार आहेत. तर बघा, असे दोन कडेला दोन आहे आणि मध्यभागी एक, असे टोटल थ्री पॉकेटची आपण ही पर्स तयार केलेली आहे. त्याचबरोबर मी हे पण मिनी पॉकेट्स तयार केलेले आहे आणि मी हे संक्रांतीसाठी वाण म्हणून देण्यासाठी बनवलं होतं, पण हे तुम्ही स्वतःसाठी पण बनवू शकता आणि यामध्ये तुम्ही मोठा मोबाईल, छोटा मोबाईल दोन्ही पण ठेवू शकता. असे टोटल याला टू पॉकेट्स असणार आहे. या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. त्याचबरोबर हे पण एक मोबाईल pouch आहे. तर बघा, याला आपले टोटल असे टू पॉकेट्स असणार आहेत. ठीक आहे. आणि तुम्ही यामध्ये आरामात अँड्रॉइड मोबाईल ठेवू शकता. त्याच नंतर हा पण एक pouch आहे आणि हा पण मी खण ब्लाऊजचा पीसचा रियूज करून बनवलेला आहे. तर बघा, असं खूप मोठ्या साईजमध्ये पण आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे. याची सर्व यांची कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला देऊन टाकते. त्याचबरोबर ही पण एक पर्स आहे. तर बघा, ही मी जुन्या साडीचा रियूज करून बनवलेली आहे. याला टोटल आपले थ्री पॉकेट्स असणार आहे, म्हणजे आतून बाहेरून दोन्ही साईडनी दोन आणि मध्यभागी एक. ठीक आहे, अशा पद्धतीने ही पर्स आहे आणि या सर्व व्हिडिओंची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर ही पण एक पर्स आहे आणि ही मी म्हणजे नवीनच ब्लाऊज पीस होता ऍक्च्युली, थोडासा कट पीस आणि त्यामधूनच बनवलेली आहे. तर बघा, अतिशय सुंदर याची पण मी कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. तुम्हाला यातली कोणती पर्स आवडती ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हे एक मी म्हणजे हेअर बँड पण बनवलं होतं, ते पण मी यात टाकून ठेवलेलं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर एका ताईंची रिक्वेस्ट होती की अशी पिशवी दाखवा म्हणून बनवून, तर मी त्यांच्यासाठी ही पण एक पिशवी बनवून दाखवलेली आहे. त्याचबरोबर हे पण एक मोबाईल pouch आहे आणि याच्यामध्ये आपण म्हणजे टोटल असे टू पॉकेट्स असणार आहेत. तर तुम्ही दोन्ही पण पॉकेट्समध्ये आरामात मोबाईल ठेवू शकता, एवढा मोठा असा स्पेस आहे यामध्ये. ठीक आहे. आणि त्यानंतर ही एक slingbag दाखवलेली आहे मी, फक्त जुन्या साडीचा लेसचा रियूज करून आणि टू पॉकेट्स असणार आहे हिला. तसेच मी या अगोदर स्लिंग बॅगचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तर मी इथे वेलक्रू वापरलेला आहे आणि त्याचबरोबर याला असे टोटल टू पॉकेट्स असणार आहे. आणि हे जे मध्ये झिपर पॉकेट आहे यामध्ये तुम्ही मोबाईल आरामात ठेवू शकता, एवढ्या मोठ्या स्पेसमध्ये मी हे बनवलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने ती दिसत आहे.
आणि त्यानंतर हे पण एक मोबाईल pouch बनवलेला आहे आणि ऍक्च्युली हे पण खूप जणींना आवडलेलं आहे. याची खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर ही कमरेची पिशवी बनवलेली आहे, म्हणजे आजीबाईंचा बटवा, चंची, कमरेची पिशवी तुम्ही काही पण म्हणू शकता. याला असे मध्यभागी दोन पॉकेट्स आहे आणि वरतून एक पॉकेट आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर मी हा कालच हा मोबाईलचा बॅगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, म्हणजे मोबाईल pouch म्हणा किंवा slingbag. तर बघा बॅक साईडने तुम्ही काही cash, A T M, PAN cards काही पण ठेवू शकता. आणि त्याचबरोबर इथे मी याला टच बटन लावलेले आहे आणि हे टच बटन कशा पद्धतीने लावायचे ते पण मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही हा आतमधला स्पेस पण बघू शकता, म्हणजे वॉशेबल आहे, धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने हे अस्तर पण आपलं बाहेर निघतं, म्हणजे वॉश करून पण तुम्ही वापरू शकता आरामात. खूप सुंदर अशी दिसते, अगदी म्हणजे रेडीमेड स्टाईल सारखाच लुक येतो आपल्या या pouch ला किंवा पर्सला. ठीक आहे. यानंतर अजून एक slingbag आहे, तर बघा अशा पद्धतीने आहे ही आणि हिचा पण व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्यानंतर ही पण एक पर्स बनवलेली आहे मी आणि ही जरा खूप मोठ्या साईज मध्ये आहे. ही बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे आणि हिला आपले असे टोटल थ्री पॉकेट्स असणार आहे. तर हा बघा हा आहे सर्वात वरचा पॉकेट, त्यानंतर हा आहे मधला पॉकेट. ठीक आहे. आणि त्यानंतर आतील पॉकेट्स मध्ये पण आपण एक झिपवाला पॉकेट बनवलेला आहे, म्हणजे यामध्ये तुम्ही काही कॅश वगैरे ठेवायची असेल ती पण आरामात ठेवू शकता. अशा पद्धतीने बनवलेली आहे. आणि हा मी नवीन ब्लाऊज पीस विकत आणून बनवलेली होती. तर बघा अशा पद्धतीने आहे ही. ठीक आहे. आणि त्यानंतर ही पण एक slingbag बनवलेली आहे मी, म्हणजे हिला कडेकडेला आपण फ्रील अटॅच केलेली आहे आणि sidebag म्हणून पण तुम्ही म्हणजे वापर करू शकता. याचा टोटल टू पॉकेट्स असणार आहे. यामध्ये तुम्ही मोबाईल, तुमचं इतर ऍक्टिव्हिटीज, कुठलंही सामान, मेकअपचं वगैरे सामान पण तुम्ही यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ठीक आहे. त्यानंतर मी अशी एक पोटली बॅग पण बनवून दाखवलेली आहे तुम्हाला, साडीपासूनच बनवलेली आहे. त्यानंतर हा पण एक टिफिन बॅग बनवलेली आहे मी आणि याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. याला पण आपले टोटल असे टू पॉकेट्स असणार आहेत. तर बघा अशा पद्धतीने आहे आणि दोन्ही पण पॉकेटला आपण झिप अटॅच केलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे. आणि त्यानंतर मी एक काल लॉन्ड्री बॅग पण दाखवली होती, त्याचा मी तुम्हाला इथं व्हिडिओ दाखवते किंवा स्क्रीनशॉट देते. तर ती लॉन्ड्री बॅग पण खूप जणींना आवडलेली आहे. त्यानंतर blanket cover, sari cover, blouse cover असे खूप सारे व्हिडिओ आहेत, जर तुम्ही नसेल बघितले तर ते पण बघून घ्या. आणि त्यानंतर हा बघा हा toran चा व्हिडिओ आहे ऍक्च्युली, हा toran चा व्हिडिओ आहे ऍक्च्युली, म्हणजे हा जो आपण toran बनवलं होतं पाना फुलांचं, मी हे फक्त साडीचे काठ किंवा ब्लाऊज पीसचा वापर करून बनवलेले आहे. आणि हे जे तुम्ही शुभ लाभ नाव बघताय त्याला मी रेडीमेड not बनवली होती कापडाची आणि त्याचाच पासून आपण हे नाव टाकून घेतलेलं आहे. तर याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या वर्षात. आणि त्यानंतर हे पण एक toran बनवलेलं आहे मी, बघा, हे पण एक मी toran बनवलेलं आहे आणि याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या varshafashion या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला हे तोरणचे व्हिडिओ दाखवलेले आहे. त्याचबरोबर मी या व्यतिरिक्त पण अजून पण एक श्री स्वामी समर्थ असं नाव टाकून पण एक toran बनवलेलं आहे. त्याचबरोबर एक पंचकोनी आकाराचं पण toran बनवलेलं आहे आणि त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. तर त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून आभार मानते आणि तुम्ही असेच आपल्या चॅनल सोबत कनेक्ट राहा. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या कायम. आणि तुम्हाला यामधले कुठलेही म्हणजे कंटेंट आवडले असतील, युजफुल कंटेंट, आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करून जा. कारण की काय होतं माहिती का, तुम्ही जेव्हा लाईक करता ना तेव्हा मला मला असं म्हणजे प्रेरणा मिळते की मी जे व्हिडिओ बनवते त्याचा तुम्हाला फायदा होतोय, उपयोग होतोय आणि त्या त्याचा तुम्हाला थोडा तरी युजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतच असते. म्हणजे तुम्ही पण तुमचा असा रिकामा वेळ म्हणा किंवा आपण स्वतःनी बनवलेल्या वस्तूचा जो काही आनंद असतो तो खूप म्हणजे खूप वेगळा असतो. आणि आपण स्वतःच्या हाताने ते बनवलेलं toran असू द्या किंवा पायपुसणी असू द्या किंवा पर्स वगैरे, जेव्हा आपण ते बनवतो आपल्या घराला दाराला लावतो तेव्हा म्हणजे तो जो आनंद असतो ना तो विकतचं toran लावणाऱ्यापेक्षा आपण स्वतः जे बनवलेलं असतं ना ते लावल्याचा आनंद म्हणजे खूपच वेगळा असतो. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने. आणि मला अशा ताईंच्या खूप छान छान कमेंट्स पण येतात की ताई मी तुझा व्हिडिओ बघून तीन toran बनवले, कुणी म्हणतं पायपुसणी बनवली, तर मला जाम भारी वाटतं. कारण की माझा ऑडियन्स इतका भारी आहे की बास, म्हणजे सर्वच लेडीज खूप छान आहेत. म्हणजे खूप म्हणजे खूप त्यांच्या त्यांच्यामध्ये पण इतकी ऍक्टिव्हिटीज आहे ना, म्हणजे मी जे बनवलेलं असतं ते ते आहे ना दोन चार दिवसामध्ये त्या पण स्वतः त्या बनवत असतात. आता कालचंच उदाहरण घ्या, मी एक कमरेची पिशवी दाखवली होती तर खूप जणींनी म्हणजे असं सांगितलं की मी माझ्या सासूबाईंसाठी शिवली, कुणी म्हणतं मी माझ्या आईसाठी शिवली, म्हणजे जे आजीच्या वयात असतील त्यांच्यासाठी. तर मला भारी वाटतं म्हणजे असं ऐकून की तुम्ही आईसाठी सासूसाठी वगैरे शिवता आणि मी पण त्यातल्या वस्तू म्हणजे अशा मी आईला काही म्हणजे अशा रिलेटिव्हमध्ये देत असते. तर मला पण असं वाटतं की मी शिवते तर माझं बघून तुम्ही पण शिवताय, तर मला म्हणजे खूप म्हणजे खूप भारी वाटतं. बरं, आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त कंटेंटच दाखवलेला आहे, कारण की हेच दाखवता दाखवता हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. त्यामुळे मी पुढचा व्हिडिओ उद्या घेऊन येईन, कारण की एक दिवस माझ्या मुलाचा बर्थडे आहे आज, त्यामुळे मला माहीत नाही वेळ मिळतो की नाही मशीनवर बसायला. जर मिळालाच वेळ तर मी नक्कीच व्हिडिओ बनवेन, नाही तर मग एक दिवस सुट्टी घेणार आहे, कारण की बसलेच नाही तर व्हिडिओ शूट तरी कसा होणार ना. मी जेव्हा काहीतरी बनवेन तेव्हाच तुम्हाला दाखवू शकते ना. त्यामुळे मला जर बघते आता माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्यामुळे वेळ भेटला तर मी मशीनवर बसेल किंवा मग आपली एक दिवसाचा व्हिडिओ नाही येणार आणि त्याच्यानंतर आपले रेग्युलरली व्हिडिओ येत राहतील. ठीक आहे, तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.